नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या संस्कृतीत कुलदैवत जसं कुलदेवता, कुलदेवी यांचा खूप मोठा मान असतो. पण नेमके यात फरक काय? माझं कुलदैवत कोणतं आहे, कुलदेवता आहे की कुलदेवी आहे, हे ओळखायचं कसं? या प्रश्नांमध्येच अनेक जण अडकून पडतात. चला तर मग आज आपण जाणून घेऊया या प्रश्नांची उत्तरं. कुलदेवी किंवा कुलदैवत, प्रत्येक घराण्यात एक कुलदैवत असतं, जे आपल्या घराण्याचे संरक्षक असतात. लग्न, मुंज, वास्तुशांती किंवा इतर मंगल कार्यानंतर कुलदेवतेला भेट द्यावी ही एक प्रथा आहे. पण आजच्या वेगवान जीवनात आणि विभक्त कुटुंब पद्धतीमुळे अनेक प्रश्न अनुत्तरितच राहतात. कुलदैवत म्हणजे काय, ते कुठे असतात, त्यांचं महत्त्व काय आणि आपले त्यांच्याशी कर्तव्य काय, या सर्व प्रश्नांची उत्तरं शास्त्रीय आणि पारंपरिक दृष्टिकोनातून जाणून घेणंही तितकंच गरजेचं आहे. आता कुलदैवत किंवा कुलदेवी म्हणजे काय हे सर्वात आधी जाणून घेऊया. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलाय. म्हणजेच कुळाची देवता. ज्या देवतेची उपासना केल्याने मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते आणि आध्यात्मिक उन्नती सुरू होते, ती देवता म्हणजे कुलदेवता. जर देवता पुरुष रूपात असेल तर कुलदेव आणि स्त्री रूपात असेल तर कुलदेवी असं म्हणतात. आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते त्या कुळातच भगवंत आपल्याला जन्म देतो. म्हणूनच कुलदेवतेची उपासना ही आध्यात्मिक साधनेची पहिली पायरी आहे. आता कुलदेवतेच्या उपासनेचं महत्त्व काय, तर ब्रह्मांडातील सर्व तत्व पिंडात येणं म्हणजे साधना पूर्ण होणं. श्री विष्णू, भगवान महादेव किंवा गणपती यांच्या उपासनेनं विशिष्ट तत्व वाढतं, पण कुलदेवतेच्या जपानं सर्व तत्वांना आकर्षित करण्याची शक्ती असते. कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्यानं तिच्या उपासनेपासून साधना सुरू केल्यास कोणताही त्रास होत नाही. जर तुमच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील तर दोन्ही कुलदेवतांचा नामजप करावा. कुलदेवतेची उपासना करून आध्यात्मिक आणि व्यावहारिक उन्नती झाल्याचे अनेक उदाहरणं आहेत. घरात समस्या उद्भवल्यावर धावपळ होते, पण नियमित उपासनेनं ती टाळता येऊ शकते असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. जर कुलदेवता ठाऊकच नसेल तर काय करावं हाही प्रश्न आहेच. मग अशावेळी मूळ स्वरूपातील देवतेची उपासना करावी. यात ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया यांचा समावेश आहे.
आता विष्णूंच्या अवतारामध्ये नृसिंह, राम, कृष्ण, परशुराम, शंकराच्या अवतारामध्ये कालभैरव, खंडोबा, माऊली आदी, मायेच्या अवतारांमध्ये देवी सरस्वती, देवी लक्ष्मी, देवी पार्वती, देवी दुर्गा, देवी चंडा आणि काली. याशिवाय गणेश या शंकराच्या गणांचा अधिपती आणि आरंभ पूजनाची देवता कार्तिकेय हा देवतांचा सेनापती, म्हणजेच दक्षिण भारतात अय्यप्पा म्हणून ओळखला जाणारा हा कार्तिकेय. वैदिक देवतांमध्ये इंद्र, अग्नी, वरुण, सूर्य, उषा यातील सूर्य आणि अग्नी वगळता इतरांची उपासना आज कमी आहे. आता कुलदेवी आणि कुलदेवता माहीत नसल्यास आपण यापैकी ज्या देवावर भक्ती आहे त्यांची उपासना करावी. हळूहळू कुलदेवतेची माहिती मिळेलच. आता देवतांचे अनेक प्रकार आहेत, जसं ग्रामदेवता, ग्रामदैवत हे संपूर्ण गावाचे दैवत, कुलदैवत हे कुळाचे आणि इष्टदैवत हे कोणतेही आवडणारे किंवा कृपादृष्टी ठेवणारे दैवत. आराध्य दैवत असाही एक प्रकार आहे, पण त्यात आणि इष्टदैवतात नेमका फरक काय आहे हे स्पष्ट नाही. बहुतेकदा इष्टदेव हे वैयक्तिक असतात, तर आराध्य हे कुळ किंवा समूहाशी जोडलेले असू शकतात. आता एखाद्याचे कुलदैवत कोणते हे कसे ठरवावे, तर कुळावरून ठरतं. कुळ म्हणजे एका मूळ पुरुषापासून निर्माण झालेले विस्तृत कुटुंब, ज्यात रक्तसंबंध किंवा दत्तक विधान असतं. बहुतेकदा गोत्र, जात किंवा टोळीशी जोडलेले असतात. एकाच कुळातले लोक एकच आडनाव लावत नाही, पण कुलदैवत, गाव किंवा जात यावरून ते एकमेकांना जोडतात. बहुतेक कुळामध्ये एखादं दैवत असतं जे मूळ गावाशी जोडलेलं असतं. लोक स्थलांतरित झाली तरी मूळ स्मृती राहते. कुळाला मराठीत घराणं म्हणतात, म्हणजेच ते कुटुंब किंवा जात नव्हे. एका जातीत अनेक कुळ असू शकतात. आता कुलदेवतांमध्ये कुलदेवी किंवा कुलदैवत जेही आपल्या काळाचे आणि वंशाचे संरक्षण करणारे दैवत असेल. आता त्यांच्याप्रती आपलं नेमकं कर्तव्य काय आहे, तर त्यासाठी वर्षातून एकदा तरी त्यांच्या स्थानी जाऊन दर्शन घ्यावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावे, नियमित त्यांचं नामजप करत उपासना करावी. यामुळे घरात शांती आणि प्रगती राहते. शिवाय कुटुंबावर कुलदेवतेचे आशीर्वाद राहतात आणि घराची भरभराट होण्यास, सुख समृद्धी मिळण्यास मदत मिळू शकते. कुलदेवतेची कृपा कायम आपल्या घरावर राहते, ज्यामुळे वाईट धोके टळू शकतात. धन्यवाद.